जिल्ह्याभरामध्ये जोरदार पाऊस पडतोय, त्यामुळे गोदावरी नदीला पूर आलेला आहे. सकाळपासूनच पावसानं काही प्रमाणात विश्रांती घेतली आहे, त्यामुळे Godavari च्या पाण्याच्या पातळीमध्ये काही प्रमाणामध्ये घट झाली आहे. परंतु काल दुतोंड्या Maruti च्या छातीपर्यंत पाणी होतं, मात्र आता हे पाणी कमरेच्या खालपर्यंत गेलंय आणि तरी देखील सुद्धा पावसाचा जोर हा वाढल्यास पुन्हा एकदा गंगापूर धरणामधला पाण्याचा विसर्ग वाढवला जाऊ शकतो अशी शक्यता वर्तवण्यात येते. त्यामुळे Godavari च्या पाणी पातळीमध्ये वाढ होण्याची शक्यता आज आहे. सकाळपासूनच पाऊस सुरळीत असला तरी देखील ढगाळ हवामान आहे आणि त्यामुळे Nashik जिल्ह्यातल्या सर्वच गावांना आता सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. आपले प्रतिनिधी मुकुल कुलकर्णी सध्या आपल्यासोबत आहेत. मुकुल, सकाळपासून काहीसा पावसाचा जोर ओसरलेला दिसतोय, परंतु सध्याची परिस्थिती काय आहे आणि प्रशासनानं काय आवाहन केलंय?
जसं तू म्हणाली, पावसाने काही प्रमाणात विश्रांती घेतलेली आहे. रात्री देखील पावसाचं प्रमाण हे कमी होतं, त्यामुळे गोदावरी नदीच्या पाण्याच्या पातळीमध्ये थोडी का होईना घट झालेली आहे.
हो
आपण बघतोय काल दुतोंड्या Maruti च्या छातीपर्यंत पाणी गेलेलं होतं, मात्र हे पाणी जवळपास एक ते दीड फुटाने कमी झालेलं आहे. आता कमरेच्या खालपर्यंत पाणी आलेलं आहे. जर पावसाचा जोर असाच कमी राहिला तर पाण्याची पातळी एवढीच राहील किंवा ज्यावेळेस गंगापूर धरणामधनं जर पाण्याचा विसर्ग हा कमी केला तर पाण्याची पातळी अधिक कमी होण्याची शक्यता आहे. मात्र Nashik शहरासह धरणांच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाच्या अधूनमधून सरी येत आहेत, त्यामुळे जे विसर्ग आहे त्या विसर्गाचं प्रमाण हे कमीत कमी आज दिवसभर तरी अशाच पद्धतीने ठेवलं जाण्याची शक्यता आहे. आज गंगापूर धरणामधनं सहा हजार तीनशे छत्तीस क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू आहे आणि समोरच्या बाजूला जो होळकर पूल आहे तिथून मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याचा प्रवाह हा खालच्या दिशेने म्हणजे ramkund च्या दिशेने येतो.
हो
तिथला पाण्याचा प्रवाह हा तब्बल नऊ हजार एकशे चौतीस क्युसेक वेगानं हे सर्व पाणी ramkund च्या दिशेने येते. त्यामुळे आपण बघतो की दरवर्षी पावसाळ्याच्या दिवसामध्ये ramkund परिसरातील जी मंदिरं आहेत ती मंदिरं पाण्याखाली जातात आणि इथून पुढचा जो पाण्याचा प्रवाह आहे, प्रवास आहे तो निफाडच्या दिशेने जातो. त्यामुळे निफाडच्या nandur madhmeshwar जे बंदर आहे तिथून आजही त्रेचाळीस हजार आठशे ब्याऐंशी क्युसेक वेगाने पाण्याचा विसर्ग सुरू आहे. आज मितीस Nashik जिल्ह्यातील जवळपास बारा ते तेरा धरणं अशी आहेत ज्या धरण प्रकल्पामधनं पाण्याचा विसर्ग हा त्या त्या नदीपात्रामध्ये केला जातोय आणि हे सर्व पाणी jayakwadi च्या दिशेने जात आहे.
हो नक्कीच.
Nashik च्या Godavari चा पूर बघण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये पर्यटक भाविकांची इथे गर्दी होत असते, मात्र काही प्रमाणामध्ये या भाविकांची गैरसोय देखील होते, कारण जिथे धार्मिक विधी पार पडले जातात तिथे देखील पाणी पाणी बघायला मिळत आहे.
हो बरोबर बरोबर आहे. त्यामुळे नागरिकांना आवाहन आहे की जास्त पाण्याच्या ठिकाणी जाऊ नये. धन्यवाद मुकुल आपण दिलेल्या या माहितीबद्दल.